नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उदय सामंत यांच्या पत्रामुळे तूर्त बच्चू कडू यांचं उपोषण मागे, कर्जमाफीबाबत सरकारचा मोठा निर्णय. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यांसह विविध मागण्यांसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी उपोषणाला सुरुवात केली होती. बच्चू कडू यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस होता. अखेर सातव्या दिवशी त्यांनी आपलं उपोषण मागं घेतलं. कर्जमाफी संदर्भात येत्या पंधरा दिवसांच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, त्याचा अहवाल आला की कर्जमाफी होईल. बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्या कशा मान्य केल्या जातील याचं पत्र घेऊन मी आलो आहे, असं यावेळी उदय सामंत यांनी म्हटलंय.
बच्चू भाऊंनी ज्या ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या मागण्या कशा शासन पूर्ण करणार आहे त्याचं अधिकृत पत्र घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे पत्र आणत असताना बच्चू भाऊंचा एक सहकारी म्हणून, आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून जे काय याच्यामध्ये लिहिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमची देखील सगळ्यांची आहे. कारण हे जे काय आंदोलन सुरू आहे हे आंदोलन स्वतःसाठी सुरू नाही तर ते शेतकऱ्यांसाठी सुरू आहे, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे, दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे. त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या शेतकरी घटकाला आणि दिव्यांग घटकाला न्याय देणं ही आमची देखील सगळ्यांची जबाबदारी आहे.
दरम्यान यानंतर बच्चू कडू यांनी उपोषण मागे घेतानाच कर्जमाफी संदर्भात सरकारला नवीन डेडलाईन दिली आहे. येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफीची तारीख सांगावी, अन्यथा मंत्रालयात घुसू असा इशारा दिलाय.
सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी दोन ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर दोन ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही.